महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठांच्या शिफारसीनुसार सोयाबीन पिकामध्ये एका हेक्टरला तीस किलो नत्र दिले गेलं पाहिजे. परंतु विदर्भासह मराठवाड्यामध्ये शेतकरी युरियाच्या माध्यमातून अतिरिक्त नत्र देताना दिसतात आणि त्यावर जास्तीचा खर्च करतात. काही ठिकाणी शेतकरी सोयाबीन पिकामध्ये दोन डोस देताना आढळतात, पहिला तीस ते पस्तीस दिवसांनी आणि दुसरा पंचावन्न ते साठ दिवसांनी. तर खरंच शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये अतिरिक्त नत्र देण्याची गरज आहे का? आज व्हिडिओच्या माध्यमातून आपण याविषयी सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी योगेश पवार आणि आपण पाहतात Krushi Shastra. सोयाबीन हे पीक द्विदलवर्गीय असल्यामुळे त्याच्या मुळावर रायझोबियम जीवाणूच्या गाठी तयार होत असतात. या गाठी पेरणीनंतर दहा ते पंधरा दिवसांनी तयार होतात आणि पंचवीस ते तीस दिवसापर्यंत या गाठींची संपूर्ण वाढ झालेली असते. या रायझोबियम जीवाणूच्या गाठी हवेतील नत्र शोषून त्या नत्रांचं रूपांतर अमोनियामध्ये करतात आणि ते पिकाला उपलब्ध करून देतात. यालाच नत्र स्थिरीकरण असे म्हणतात. जवळपास अठ्याहत्तर टक्के हवेतील नत्र शोषून घेण्याचं काम या गाठी त करतात. इंडियन काउन्सिल ऑफ ॲग्रिकल्चर रिसर्चच्या म्हणण्यानुसार सोयाबीन पिकाच्या संपूर्ण कालावधीमध्ये साठ ते एकशे पन्नास किलो नत्र स्थिरीकरण केले जाते. या व्यतिरिक्त जर सोयाबीन पिकाला जास्तीचा नत्र दिला गेला तर पिकाची फक्त आणि फक्त कायिक वाढ होते. यामुळे फुलधारणा आणि फळधारणा कमी होऊन उत्पादनात मोठी घट होते. यामुळे शेतकऱ्यांनी सोयाबीन पिकाला अतिरिक्त युरिया देणं टाळावं आणि खर्चात बचत करावी. आजची माहिती कशी वाटली कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला Subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.